अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपण केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा घरी गुरुचरित्र पारायण केल्यानंतर, गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर, उद्यापन झाल्यानंतर सव्वा महिना कोणते नियम पाळायचे, हे नियम तुम्हाला कोणी सांगणार नाही. गुरुचरित्र पारायण करताना आपण नियम जे पाळले, ब्रह्मचार्याचे नियम असेल, खाली झोपायचं नाही, भूमिशयन असेल, ब्रह्मचार्याचे नियम असेल, खाण्यापिण्याचे नियम असेल, आणि सात दिवसामध्ये एवढी एनर्जी होती, खूप एनर्जी. सात दिवसामध्ये चेहऱ्यावर एक प्रकारची एनर्जी येत असते बघा, चेहरा टवटवीत दिसतो, एक प्रकारची ऊर्जा असते. आणि ही जी सात दिवसाची साठवलेली एनर्जी आहे ती आपल्याला कमीत कमी त्याचे चाळीस दिवस नियम पाळणं महत्वाचे. कोणते नियम पाळायचे चाळीस दिवस? आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा. एक सबस्क्राईबचं बटन असतं ते दाबा, कारण काय होतं, खूप जण व्हिडिओ बघता पण सबस्क्राईबच नाही करत. मग आपण चाळीस दिवस कोणते नियम पाळायचे? तुम्ही घरी पारायण करत असाल, केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा औदुंबराच्या झाडाखाली, ही जी गुरुचरित्र पारायण आहे त्याची केलेली एनर्जी, चेहरा टवटवीत होतो, मन प्रसन्न राहतं, तर ती जी सेवा आहे आपण चाळीस दिवसामध्ये म्हणजे सव्वा महिना आपण कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही. खूप जण असे कट्टर सेवेकरी ते, त्यांना दहा दहा वीस वीस वर्ष झाले सेवा करून आहे असे खूप जण. तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर मी लक्षात सांगतो, असे खूप सेवेकरी आहे दहा दहा वीस वीस वर्षापासून आहे, ते सेवा करतात खूप, पण गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर काही नॉन व्हेज असेल, दारू असेल करतात ते. म्हणजे आम्ही खाण्याशिवाय आम्ही राहू शकत नाही. म्हणून गुरुचरित्र पारायण करून काय फायदा आहे, माझा हा हा विषय माझा. खूप जण असे ते दारू असेल, नॉन व्हेज असेल, गुरुचरित्र पारायण संपलं, उद्यापन झालं की लगेच दारू, नॉन व्हेज ह्या सगळ्या गोष्टी करणं सुरुवात होऊन जाते. मग ती सेवा करून काय फायदा आहे? विचार करा. मी ज्या गोष्टी बोलतोय, आपण एवढं ब्रह्मचार्याचं पालन करतो, भूमिशयन करतो, एक धान्य फराळ जेवण असेल ते करतो, वाचन करतो, रोज दोन दोन तीन तीन घंटे वाचन करतो. मग आपण कमीत कमी चाळीस दिवस कोणाच्या घरचं खायचं नाही. अपवादात्मक परिस्थिती असेल, गावाकडे गेला असेल खाऊ शकता, हॉटेलमध्ये बाहेर पैसे देऊन खाऊ शकता, पण आपण नॉन व्हेज असेल, दारू असेल, ह्या गोष्टी करायच्या नाही. तुम्ही केलेली सेवा काहीच कामाची नाही.
मग तुम्ही म्हणणार, दादा ब्रह्मचर्याचं पालन काय कसं करायचं, चाळीस दिवस करायचं का? नाही. ज्यांचं लग्न झालेलं आहे ब्रह्मचर्याचं पालन नाहीये, जे ज्यांचं अनमॅरिड आहे त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करावं चाळीस दिवस. ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं, फक्त त्यांनी खाण्यापिण्याच्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण की आपल्याला जी एनर्जी भेटलेली असती, आपल्याला जी शक्ती भेटलेली असती, आपल्याला जी ऊर्जा भेटलेली असती गुरुचरित्र पारायणाची, ती ऊर्जा आपल्याला टिकवून ठेवायची आहे, वाया घालायची नाही ती सेवा. मग आम्ही आहोत स्वामी भक्त मिरू नये लोकात. मग आपण कसं म्हणतो, मी गुरुचरित्र पारायण केलं, मी मी आपण केलं आपण, तसं नाही ते. गुरुचरित्र पारायण दत्त महाराजांनी करून घेतलं. पारायण केल्यानंतर आपण कसं वागतो त्याच्यावर पण खूप फरक आहे. मग या चाळीस दिवसामध्ये नॉनव्हेज असेल, दारू असेल, या गोष्टीपासून दूर राहावं. बाकी कोणत्याच गोष्टी, बाकी नामस्मरण महाराजांचं कंटिन्यू सुरू ठेवायचं. मग चाळीस दिवसच का, आपण जेव्हा नारायण नागबली करतो, त्रिपिंडी करतो किंवा अशा बाकी गोष्टी करत असेल तेव्हा चाळीस दिवस आपल्याला नियम सांगितले जातात. काय नियम असतात हे? की बाहेरचं खायचं नाही कोणाच्या घरचं. का बरं? कारण की आपण केलेली सेवा आहे ती वाया जाते आणि जाते. तुम्ही करून बघा, तुम्ही गुरुचरित्र पारायण करा आणि लगेच नॉनव्हेज, असे काही काही जण आहेत की डायरेक्ट नॉनव्हेज खातात. मग ती जी गुरुचरित्र पारायणाची केलेली सेवा असते ना, त्याच्यामध्ये उष्णता असते. उष्णता म्हणजे काय? ऊर्जा असते. आणि ती ऊर्जा आपण चांगल्या कामासाठी वापरली पाहिजे. आपलं आध्यात्मिक प्रगती असेल, नामस्मरण असेल, सेवा असेल, त्या गुरुचरित्र पारायण काळामध्ये सात दिवसामध्ये आपल्याला खूप ऊर्जा असते, प्रचंड ऊर्जा, ताकद असते. आपल्याला वाटतं काय करू आणि काय नाही, चिडचिड होते, मन घाबरतं. मग अशा वेळेस आपण सेवा आहे ती सेवा करायला पाहिजे. चाळीस दिवस कोणाच्या घरी खायचं नाही, कोणाच्या घरी प्यायचं नाही. आपण जसं जे व्रत आहे त्या व्रताप्रमाणे राहायचं, मन शांत ठेवायचं, मनामध्ये कोणतेही विचार ठेवायचे नाही. जे लग्न झालेले असेल त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तर चालतं, पण ज्यांचं लग्न झालेलं नाही त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करावं. परत आपलं मन स्थिर ठेवायचं. गुरुचरित्र पारायण कालावधीमध्ये आपण कोणाशी म्हणजे वाईट बोलत नाही, अशा गोष्टी करत नाही. तर गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर पण सव्वा महिना कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कोणाची निंदा करायची नाही, नालस्ती करायची नाही, कोणाला राग द्वेष या गोष्टी करायच्या नाही.
गुरुचरित्र पारायण करायच्या अगोदर पण काही दिवस आपण नियम पाळणं महत्वाचे, तर झाल्यानंतर पण, कारण की जी एनर्जी असते ती टिकून ठेवायची आपल्याला, ती वाया नाही घालायची. तुम्ही कोणाला बोलणार बोलणार त्यांचं मन दुखणार, तो तुम्हाला शिव्या शाप देणार, केलेली सेवा सगळी शून्य होऊन जाते. आणि सव्वा महिना आपण जसं सात दिवस महाराजांना रोज नैवेद्य दाखवलं तसं आपण बरोबर सव्वा महिना चाळीस दिवस महाराजांना रोज नैवेद्य दाखवायचा. आपण जे जेवणार आहोत, वरण भात भाजी पोळी चपाती भात, तुम्ही जे काही खाणार असाल ते पुढचे चाळीस दिवस महाराजांना सकाळ संध्याकाळ, चहा पित असेल तर चहा, जे काही तुम्ही जेवणार जे काही खाणार व्हेज मध्ये ते महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य आपण सगळ्यांनी खावा, असं चाळीस दिवस लगातार करा. तुम्ही म्हणणार दादा हे केल्याने काय होतं? अन्नपूर्णा त्या घरची प्रसन्न असते. तुम्ही महाराजांना सात दिवस गुरुक्षेत्रामध्ये रोज नैवेद्य दाखवला, तोच नैवेद्य आपण खाल्ला, त्या जेवणाला एक प्रकारचं चव असते. त्याच्यात कांदा नसतो, लसूण नसतो, कांदा लसूण मसाला पण नसतो. विचार करा, मी जे बोलतोय हा माझा अनुभव आहे. आपण जेव्हा सात दिवसामध्ये महाराजांना नैवेद्य दाखवतो त्या नैवेद्यामध्ये कांदा नसतो, लसूण नसतो, काहीच नसतं. कांदा लसूण मसाला पण नाही, काहीच टाकत नाही. कोणी टाकत असेल तर टाकू नका. त्या सात दिवसाच्या कालावधीमध्ये, गुरुचरित्राच्या पारायणाच्या कालावधीमध्ये तरी पण त्या अन्नाला चव असते. कारण का महाराजांना आपण ते नैवेद्य दाखवलेला असतो. आणि तशाच प्रकारे आपण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन झाल्यानंतर पुढचे चाळीस दिवस आहे ते रोज सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवावा. स्वयंपाक करताना आंघोळ करूनच स्वयंपाक करायचा. तुम्ही आंघोळ नाही करणार तसे स्वयंपाक करणार तसं महाराजांना नैवेद्य दाखवायचा नाही. त्याप्रमाणे लक्षात ठेवा, तसं कोणाचं नैवेद्य दाखवायचं नाही. आंघोळ करून महाराजांना नैवेद्य दाखवायचा, तो प्रसाद सगळ्यांनी घ्यायचा. दोघांनी तो जो नैवेद्य आहे तो नैवेद्य सगळ्यांनी घ्यायचा, नैवेद्याचा प्रसाद सगळ्यांनी भक्षण करायचा. तुम्ही लगातार चाळीस दिवस जर नैवेद्य दाखवला महाराजांना तर पुढचे वर्षभर तुम्ही कंटिन्यू नैवेद्य दाखवणार. जे काही आपण खाणार, पोहे असेल, चहा असेल, काही असेल, ते महाराजांसमोर ठेवायचं. नंतर तो नैवेद्य सगळ्यांनी घ्यायचा. आपले लहान मुलं हे असेल सगळ्यांना सवय लावा. सगळ्यांना सवय लावून आपण जी सेवा आहे त्याप्रमाणे आपण करायला पाहिजे. या चाळीस दिवसामध्ये खूप एनर्जी. अशा पद्धतीने प्रत्येकाने सेवा करावी. चाळीस दिवसामध्ये कोणाच्या घरी खायचं नाही. अपवादात्मक परिस्थिती असेल, बाहेर असेल तर तुम्ही खाऊ शकता. तिथं पण महाराजांना नैवेद्य दाखवून खायचं.
महाराजांना नैवेद्य दाखवून जर आपण दाखवलं तर खूप जण म्हणणार, दादा मग आम्ही हॉटेलमध्ये गेलो, कसं दाखवायचं महाराजांना नैवेद्य? आपल्या समोर ताट आलं, मनातल्या मनात महाराजांना म्हणायचं महाराज तुम्ही जेवण करा, आणि नंतर मग आपण जेवण करायचं. अशा पद्धतीने आपण जर सव्वा महिना जर नियम पाळले तर आपल्याला सात दिवसाची केलेली सेवा त्याचं पूर्ण फळ आपल्याला भेटेल, हे लक्षात ठेवा. नॉनव्हेज, दारू या गोष्टी चाळीस दिवस नाही आयुष्यात करूच नका, काही गरज नाही. नॉनव्हेज खाऊन काही होत नाही आपलं. दारू असेल ते पण या गोष्टी करायच्या नाही. अशा पद्धतीने सगळ्यांनी सेवा करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.